नमस्कार स्टार वन मध्य ला करा, करा, गीते यांचे मुंबई नाका येथील संपर्क कार्यालय शनिवारी महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाने आहे भाजप आमदार दिव्यानी फरांदे यांच्या दबावाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे राजकीय सुनापोटी ही हुकुमशाही सुरू असून आगामी निवडणुकीत जनता सत्ताधाऱ्यांना धडा असा इशारा गीते यांनी त्यानंतर आमदार देवी आणि परिषद घेऊन अतिक्रमण मी नाही पाडले महानगरपालिकेने पाडले आहे यावेळी अतिक्रमण काढल्याबद्दल मनपा आयुक्त यांचे आमदार देवी आणि फरादे यांनी अभिनंदन व आभारी व्यक्त केले स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण नाशिक त्यांनी हे महत्वाचं आधी सांगितलं की चाळीस वर्षांपासून माझं इथं ऑफिस होत नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडची जी जागा आहे त्याच्यावरती चाळीस वर्ष त्यांचं ऑफिस होत सदर अतिक्रमण मोहिमेशी माझा काही संबंध नव्हता परंतु आता प्रश्न असे निर्माण होत आहे की जर डीपी रोडवरती चाळीस वर्षांपासून अतिक्रमण होत अतिक्रमण मोहीम राबवताना महानगरपालिकेला खूप त्रास झाला आणि महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करते आज मला भावानगर भगवंत नगर वगैरे सगळ परिसर गायकवाड नगर अनेक फोन आले आणि नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अतिक्रमण होतं गेल्या अनेक वर्षांपासून होत आणि आपल्याला जर आठवत असेल तर पाच सहा वर्षापूर्वी तिथल्या जुगाराचा अड्डा होता तो देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील अडकलेले होते त्याच्यामध्ये त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली होती आणि एखाद्या राजकीय व्यक्तीने उपमहापौर पद महापौर पद आणि आमदारसाठी पद घुसवल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडवरती चाळीस वर्ष अतिक्रमण करणं हे अतिशय गंभीर आहे जननाम जनसामान्यांची वाट त्यांनी चाळीस वर्ष अडवली चाळीस वर्ष त्या भागातील नागरिकांना डिपेंडपासून वंचित ठेवलं आणि काल जी महानगरपालिकेने मोहीम राबवलेली आहे मी आयुक्तांना विनंती करणार आहे की महानगरपालिकेने हे मोहीम राबवताना झालेला खर्च हा त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे आणि चाळीस वर्ष त्यांनी महानगरपालिकेची जागा वापरल्यामुळे त्यांच्याकडनं भाडे जे आहे हे महानगरपालिकेने चाळीस वर्ष रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने त्यांनी वसूल करायला व्याजासह पाहिजे कारण जनसामान्याने कुठं अतिक्रमण केलं त्याचं गाडी काढली जाते त्याला चिरडलं जातं त्याच्या गाडीची मोडतोड केली जाते पण तो चाळीस चाळीस वर्ष हे त्या ठिकाणी अतिक्रमण ठेवून होते आणि ते स्वतः सांगताय आणि परत स्वतः अतिक्रमण ते इतक्या पदावरती राहिल्यानंतर तरी त्यांनी काढून गेला पाहिजे होत परंतु ते न काढता काल मोठा फौज फाटा पोलिसांचा घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही कारवाई करण्यात आली कारवाई करायला लागली हेच मला असं वाटतंय की लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कलंका आपण मी तुम्हाला सांगितलं हे अतिक्रमण मी काढलेलं नाहीये नंबर मी दहा वर्ष आमदार आहे मला जर सुडबुद्धीने काढायचं असेल तर दहा वर्षापूर्वीच काढलं असतं परंतु नाशिक महानगरपालिकेने मी एवढं सांगेन की अनेक लोकांच्या त्या भागातल्या तक्रारी नाशिक महानगरपालिकेकडे होत्या नाशिक महानगरपालिकेने हिंच्या गुंडशाहीला कै घाबरून इतके दिवस तिथं अतिक्रमण मोहीम केली नाही अख्ख्या ते असं नाशिक शहराला माहिती आहे <laughs> पोलिसांना माहिती आहे तुम्हाला पत्रकारांना देखील माहितीये नाशिक नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ड्रग पॅटलर वरती झालेली कारवाई ही माझ्यामुळे झालेली आहे माझा प्रचंड मोठा दबाव ड्रग पडलर कोण असतील ह्या सगळ्या गोष्टी कळवण्याचं काम मी पोलिसांना केलेलं आहे पोलीस आयुक्तांना केलेलं आहे वारंवार आवाज मी सभागृहामध्ये ह्या विषयाच्या वरती उठवलेला आहे आणि मी तुम्हाला सांगते की जुगाराच्या अड्ड्या चालवणाऱ्यांनी त्या ठिकाणी दारूच्या अड्ड्या चालवणाऱ्यांनी माझ्यावरती काय आरोप त्यांना अधिकार आहे का एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती परंतु जे रोज तिथं दारूचे अड्डे चालतात जुगार चालायचा अनेकांची गरज तिथं उद्ध्वस्त झाली अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज उठवला त्यामुळे मी नाशिक मला एवढंच बोलायचं या आयुष्याच्या बाबतीमध्ये कि ह्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करून डीपी रोड आणि डीपी रोड पासून त्या भागातील नागरिकांना वंचित ठेवलं त्यांनी नागरिकांची माफी मागावी राजकारणामध्ये राहत असताना तुमच्या माहितीसाठी सांगते की चाईस चाईस हुते हुते। एखादी राजकीय व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेल्यानंतर ते अशा पद्धतीने अतिक्रमण करू शकतात चाळीस चाळीस वर्ष मी नाही म्हणते चाळीस वर्ष त्यांनीच सांगितलं माझं ऑफिस इथं होतं एखादी व्यक्ती ऑफिस जर घ्यायचं असतं तर त्यांनी बाहेर कुठेतरी भाड्याने घेऊन विकत घेऊन ते करू शकत होते परंतु की आपण आमदार झालो आपला मुलगा महापूर झाला आपण महापौर पण झालो आणि मग आपल्या धाक दडपशाहीच्या जोरावरती आपण इथं ऑफिस पण थाटू शकतो आपलं ऑफिस कोणी काढू शकत नाही असं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला खूप असं मोठं आव्हान दिलं तुमचे आणि त्यांचे माझ्या पाठीमागे कायम मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात मी महिला रुग्णालय मंजूर करून आणलं त्याला त्यांनी विरोध केला जे असंख्य विषय आहेत की जे मी तुम्हाला सांगते की मी सूडबुद्धीने काम करणारी नाहीये मी कधीच आजपर्यंत आपण बघितलं असेल तर व्यक्तिगत पातळीवरती देखील जाऊन काम करत नाहीये निश्चित स्वरूपामध्ये जर ते आता माझं नाव घेत असते तर इथून पुढे मला त्यांच्यावरती नीट लक्ष ठेवायला अजून त्यांच्या काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या माझ्या दबावाखाली करण्यात आलेली असा जरी त्यांनी आरोप केला असेल तर त्यांच्या दबावामुळे चाळीस वर्ष नाशिक महानगरपालिका ही कारवाई करू शकली नाही ही आज वस्तुस्थिती आहे स्वागत केलं कारवाईचा मात्र काल सुट्टीच्या दिवशी कारवाई झाल्यामुळे त्यांनी व्यक्त केले मला असं वाटतंय की मी तर अधिवेशनामध्ये व्यस्त होते सुट्टीच्या दिवशी अतिक्रम मोहीम जरी झालेली असेल तो मला असं वाटतं की नागरिकांनी त्याचं स्वागत केलेलं आहे आपल्याला दुःख व्हायचं काहीच कारण नाही आम्ही आरोप नाही करत माहिती काढा पाच सहा वर्षापूर्वी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा जुगाराचा मुद्दा उद्ध्वस्त झाला पोलीस कर्मचाऱ्याचं देखील नाव जे कोण होते त्याच्यामध्ये तेही मी तुम्हाला सांगू शकते की कधीही आरोप कोणावरती करत नाही कोटे विधानसभेमध्ये मी निवडून आल्यानंतर दहा वर्ष मी रोज रस्त्यावरती असते जनतेची कामं करते कोविड मध्ये पण मी काम करत करत आलेली आहे आणि तुम्ही बघतात की जनसामान्यांमध्ये सातत्य वावरणारी सातति नाशिककरांच्या प्रश्नांवरती कायम आवाज उठवणारी विधिमंडळामध्ये आणि रस्त्यावर देखील ही मी अशी कार्य करते आहे त्यामुळे निवडणुकीची काळजी मी अशी कधी करत नसते मी निवडून येते की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी कामावे लागते नाशिक महानगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी रहदारीला नागरिकांना त्रास होतोय त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रम मोहीम राबवायला पाहिजे आणि अनेक ठिकाणी अतिशय गचाळपणा म्हणजे पकाल नाशिक होयला लागलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातून देखील प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे निश्चित स्वरूपामध्ये गरिबांना व्यवसाय आणि धंदा रोजगार मिळायला पाहिजे परंतु त्याच्यासाठी सुद्धा काही जागा ज्या असतात त्या महानगरपालिके अलॉट कराव्या परंतु ज्या ठिकाणी रहदारीला अडथळा होतोय जनसामान्याला ज्याचा त्रास होतोय त्या ठिकाणी अतिक्रम होता कामा नाही